तर नमस्कार मित्रांनो, तर Rashan Card Rashan Card हे आपल्याला प्रत्येकाला गरजेचं आहे. तर आपण आपल्या मोबाईलमध्ये रेशन कार्ड आहे डाउनलोड करून साठवून ठेवू शकता. तर ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचे एक छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पाहायचा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
घ्यायचे आणि R C Mahafood R C Mahafood किंवा शॉर्टकटमध्ये आर सी एम एस टाकू शकता आणि एंटर करा. क्लिक केल्यानंतर केल्यानंतर थोडा वेळ घेईल. R C M S National Food Security Programme असा अशी वेबसाईट ओपन होईल. असा डायग्राम आपल्याला वेबसाईटवरती पाहायला मिळेल. तर त्यामध्ये पाच ऑप्शन दाखवले जातील: ration card allocation, R C dashboard, supply chain, online sales. तर यामध्ये आपल्याला एक नंबरचा ऑप्शन आहे रेशन कार्ड. त्यामध्ये नाव your ration card यावरती क्लिक करून घ्यायचं. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कॅप्चा विचारलं जाईल. कॅप्चा विचारल्यानंतर आपण कॅप्चा भरून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं राशन नंबर विचारला जाईल आपला, आपण टाकून घ्यायचा. व्ह्यू रिपोर्ट, त्यानंतर व्ह्यू रिपोर्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर पहा, तरी असा आपल्याला दाखवलं जाईल Government of Maharashtra Department of Food Civil Supply Consumer Affairs, know your ration card. आणि इथं आपल्याला आपला राशन विक्रेत्याचं पूर्ण इथं डिटेल दाखवलं जाईल. तर आपल्याला प्रिंट काढायची किंवा आपल्याला याची पी डी एफ डाउनलोड करायची, तर इथं आपल्याला ऑप्शन दिसत नाही, तर काय करायचं? व्ह्यू रिपोर्टवरती केल्यावर नंतरही आपल्याला प्रिंट दिसत नाही, तर त्याच्यासाठी काय करायचं? तरी पहा, इथं आपल्याला त्या रेड रेड रायटिंगच्या खाली रेशन कार्ड नंबर आपण टाकलेला आणि त्याच्यासमोर प्रिंट your ration card हे ऑप्शन दाखवलं जाईल. तर त्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली प्रिंटआउट दिसेल, आपला डिटेल. तर हे पहा मित्रांनो, तर आपल्याला हा रिपोर्ट अशा पद्धतीने दाखवले. Government of Maharashtra R C डिटेलवर ration card जो मेन हेड ऑफ फॅमिलीचा जो त्याच्या नावाने इथं राशन डिटेल दाखवलं जाईल आणि खाली आपले आधार संलग्न जेवढे आपण राशनला जेवढे आधार कार्ड जोडलेले आहेत फॅमिली मेंबर, तर त्यांची पूर्ण डिटेल खाली दाखवली जाईल.
तर हा होता एक छोटासा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.